नमस्कार मित्रांनो, फोटोशॉपच्या सातव्या क्लासला आपला आजचा सातवा दिवस आणि सातव्या क्लासमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आपण आपलं फोटोशॉप दोन हजार पंचवीस हे सुरू करून घेऊया. फोटोशॉप दोन हजार पंचवीस सुरू झाल्यानंतर आपल्याला यापूर्वी जे मेन्यू शिकवले त्याबद्दल आपण प्रॅक्टिस केली असेल असं मी गृहीत धरून पुढील मेन्यू आपल्याला शिकवतोय. त्यासाठी लेअर पॅनल आपण ओपन करून घ्यायचं मित्रांनो. लेअर पॅनल ओपन झाल्यानंतर एक इमेज आपण ओपन करून घेतली मित्रांनो. इमेज ओपन झाल्यानंतर बघा, हा लेअर पॅनल आपण त्या दिवशी शिकलो होतो. आता टाईप पॅनल आपण शिकलोय. टाईप पॅनल मध्ये आपण टायपिंगशी रिलेटेड म्हणजे टेक्स्ट आणि टाईप केलेल्या प्रत्येक फॉन्टशी रिलेटेड गोष्टी शिकलोय. आता सिलेक्ट मध्ये आपण शिकूया मित्रांनो. सिलेक्ट म्हणजे सिलेक्ट करण्यासाठी असलेले हे तीन जे वरचे ऑप्शन आहेत हे सेपरेट आहेत मित्रांनो. या ऑप्शनला आपण marquee tool, marquee rectangle tool, elliptical किंवा lasso tool, polygon lasso tool, त्याच्यानंतर magic tool, magic wand tool, magnetic tool, brush tool, बरोबर, सिलेक्शन ब्रश टूल, त्यानंतर भरपूरसे सिलेक्शन आहेत की ज्याद्वारे आपण सिलेक्शन करू शकतो. बघा सिलेक्ट मध्ये पुढे सिलेक्ट रेंज पण आहे की ज्याच्याने आपण सिलेक्शन करू शकतो. तर सिलेक्ट रेंज आहे, त्याच्यानंतर आपल्याला सिलेक्शन मध्ये सब्जेक्ट आहे. तर ज्याही सिलेक्शन टूलचा वापर होईल किंवा ज्याही सिलेक्शन टूलने सिलेक्शन झालेलं असेल, ज्याही सिलेक्शन टूलने सिलेक्शन झालेलं असेल त्याच ठिकाणी, परत ऐका मित्रांनो, त्याच ठिकाणी हा टूल वापरला जाणार आहे. बघा सिलेक्शन झाल्यानंतर या प्रकारचे डॉटेड लाईन आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे आणि त्या सिलेक्टला डी सिलेक्ट करण्यासाठी आपण कंट्रोल डी चा वापर करतोय. सिलेक्ट ऑल करण्यासाठी म्हणजे आपण वापरत असलेला कॅनव्हास, आपण वापरत असलेला फोटो किंवा आपण वापरत असलेली इमेज किंवा त्यामागची प्रतिमा, बॅकग्राऊंड हे सिलेक्ट ऑल करण्यासाठी म्हणजे सर जर समजा या ठिकाणी ही एक लेअर तयार झाली आहे, त्यानंतर एक इलेप्टिकलची एक लेअर तयार झाली आहे, स्क्वेअरची एक लेअर तयार केली आहे, स्क्वेअरची एक लेअर तयार केली आहे. तर या सगळ्या लेअर सिलेक्ट झालेल्या असताना ज्या वेळेस आपण सिलेक्शन केलेलं असेल तर या कुठेतरी लेअरमध्ये सिलेक्ट होणार आहे. तर लेअर वरील प्रत्येक लेअर सिलेक्ट करण्यासाठी बघा या ठिकाणी मी इलेप्टिकलला बाजूला करतोय, त्याच्यानंतर सब्जेक्ट सिलेक्शनला बाजूला करतोय आणि स्क्वेअरला बाजूला करतोय, म्हणजे जो आपण रेक्टँग्युलर सिलेक्शन केलंय त्याला बाजूला करतोय. तर या सिलेक्शनला सिलेक्ट करण्यासाठी कंट्रोल ए म्हणजे सिलेक्ट मधील सिलेक्ट ऑल हे बटन आपण ज्यावेळेस दाबतो, या ठिकाणी फक्त ऑल लिहिलेलं असेल मित्रांनो, तर हे सिलेक्ट ऑल हा ऑप्शन आहे. कंट्रोल ए ज्यावेळेस आपण प्रेस करू त्यावेळेस जर का आपण कीबोर्डमध्ये सी कंट्रोल सी दाबू तर त्यावेळेस या ठिकाणी काहीच हालचाल होणार नाही. पण कंट्रोल शिफ्ट सी जर का आपण दाबायचा प्रयत्न केला तर आपल्याला कंट्रोल व्ही दाबले असता त्याच लेअरचं मिश्रण झालेलं म्हणजे मर्ज झालेली लेअर ती मिळेल. बघा एकाच वेळेस मी एकाच बिंदूला किंवा एकाच सिलेक्शनला हलवण्याचा प्रयत्न करतोय, पण हे एकाच लेअर वरती झालं. याचा अर्थ असा की मी या लेअरला डिलीट करतोय आणि या सगळ्या मेनूंना ओपन करून घेतोय. बघा हे स-, ह्या सगळ्या सिलेक्शनला सगळे सेपरेट आहेत, प्रत्येक लेअर वरती आहे, तर प्रत्येक सिलेक्शन सिलेक्शन असेल ते रिसिलेक्ट केलं नाही. बघा आता रिसिलेक्ट करता येईल आपल्याला, म्हणजे मी या सिलेक्ट सिलेक्शनला जर का या मॅजिक वँड टूलने जर का सिलेक्ट करायचा प्रयत्न केला तर हे सिलेक्शन सिलेक्ट मध्ये येणार आहे आणि त्याला डिसिलेक्ट करण्यासाठी किंवा पॉलिगॉन लॉसो टूलने जर का मी एखादं सिलेक्शन करून घेईल तर ते सिलेक्शन कॅन्सल करण्यासाठी आपल्याला डिसिलेक्ट हा वापर करता येतो. बघा कंट्रोल डी म्हणजे डी सिलेक्शन. बघा आता मी हे सिलेक्शन केलंय, याला या सिलेक्शनला मला कॅन्सल करायचं असेल तर मी डी सिलेक्ट वापरेल, किंवा याच्या विरुद्ध मला जर का जायचं असेल तर मी सिलेक्ट मध्ये जाऊन इन्व्हर्स करेल. इन्व्हर्स म्हणजे विरुद्ध दिशेला झालेलं सिलेक्शन. बघा बघा विरुद्ध दिशेला झालेलं सिलेक्शन, तर या सिलेक्शनचा उपयोग या ठिकाणी करता येतो इन्व्हर्सचा. रिसिलेक्ट करायचा असेल तर आपण दिलेलं सिलेक्शन रिसिलेक्ट किंवा डिसिलेक्ट करण्यासाठी या टूलचा वापर होतो. त्यानंतर लेअर बघा सेपरेट लेअर आहेत, या सगळ्या लेअर एकाच वेळेस सिलेक्ट करण्यासाठी आपल्याला लेअरचं सेपरेट सिलेक्शन आहे मित्रांनो. बघा लेअर मध्ये ऑल लेअर, सगळ्यांच्या पुढे लेअर लिहिलेलं असेल बघा, all layer, deselect layer, find layer आणि आयसोलेट लेअर. ठीक आहे, चार प्रकारचे लेअर आपल्याला या ठिकाणी दिले पॅनलमध्ये, सिलेक्ट पॅनलमध्ये. तर ज्यावेळेस आपण सिलेक्ट ऑल लेअरला किंवा ऑल लेअरला क्लिक क्लिक करू तर त्यावेळेस आपल्याला सगळ्या लेअर सिलेक्ट झालेल्या असतील. या लेअरला एवढ्यासाठी सिलेक्शन केलं नाहीये कारण हा लॉक एरिया आहे आणि हा लॉक सिलेक्शन असल्या कारणाने ही लेअर मध्ये काउंट नाही होत. जर आपण हे लॉक ओपन करू तर ही लेअर ओपन होईल. बघा, तर ही लेअर मध्ये काउंट होईल, लेअर मध्ये ही आपल्याला प्रदर्शित होईल आणि ही लेअर काउंट होईल. बघा, जर का सिलेक्ट मेन्यू मध्ये जाऊन ऑल लेअरला जर सिलेक्ट केलं तर बघा आता सगळ्या लेअर सिलेक्ट झाल्या. पण क्लिक करून जर का मी या लेअरला लॉक केलं आणि परत सिलेक्ट मध्ये जाऊन लेअर ऑल केल्या तरी सिलेक्ट होणार आहे. पण जर का या ठिकाणी येऊन जर का आपण याला बॅकग्राऊंड लेअर जर का दिलं नाव, तर ही लेअर बॅकग्राऊंड मध्ये कन्वर्ट होणार आहे. बघा, बॅकग्राऊंड मध्ये कन्वर्ट करण्यासाठी या लेअरला आपल्याला बॅकग्राऊंड हे ऑप्शन द्यावं लागणार आहे. तर ही लेअर लॉक लेअर किंवा आपण मर्ज करून करून फ्लॅटन करून या इमेजला आपण लॉक करू शकतो किंवा या ठिकाणी जाऊन सुद्धा आपण लॉक करू शकतो. लॉक असलेल्या लेअरला आपण बॅकग्राऊंड इमेज मध्ये काउंट करतो, त्यामुळे ती लेअर नाही पकडली जात. बघा, आता आपण एक लेअर ज्या जेवढ्या सिलेक्ट आहेत तेवढ्या लेअरला सिलेक्ट करण्यासाठी ऑल लेअर सिलेक्ट बघितलं. आता एखाद्या सिंगल लेअरला सिलेक्ट करायचं असेल, ऍक्टिव्ह करायचं असेल तर त्या लेअरला क्लिक केलेलं पाहिजे. पुढचा मेन्यू असा आहे की जर का मी चार किंवा पाच किंवा सिलेक्ट ऑल लेअर केले असतील, बघा लेअर ऑल सिलेक्ट केले आहेत, मला लेअर सिलेक्शन काढायचं असेल सगळ्यांचं किंवा एखाद्या लेअरचं तर डी सिलेक्ट लेअर करावं लागेल. बघा, या लेअरला मी सिलेक्ट केलंय आणि सिलेक्ट मध्ये जाऊन डी सिलेक्ट लेअर करतोय. आता कुठलीच लेअर सिलेक्ट नसल्या कारणाने आपण कुठेही सिलेक्शन करायचं म्हटलं तर ते सिलेक्शन ज्या वेळेस आपण क्लिक करणार आहोत तर त्या सिलेक्शनलाच ते गृहीत धरून त्या लेअरला ऍक्टिव्ह लेअर तयार करणार आहे. बघा, ओके. आता सिलेक्ट मधील पुढील menu find layer. Find layer म्हणजे या ठिकाणी बघा, या ठिकाणी नाव दिलं आहे किंवा इफेक्ट दिला आहे, मोड दिला आहे. ह्या ज्या मेन्यू मध्ये ही जी इफेक्ट दिले आहेत तर याद्वारेही सेव्ह करता येईल किंवा नावाद्वारेही आपल्याला सेव्ह करता येईल आणि ती फाइंड करता येईल. मला लेअर टू पाहिजे तर मी फक्त कीबोर्डमध्ये जर का टू दाबलं तर बघा या ठिकाणी टू नंबरची लेअर जिला दोन नंबर आहे लिहिलेलं तर ती मला फाइंड करता येते. आणि जर का मला हे रेड ऑप्शन ऑफ करायचं असेल, हा स्विच आहे, हा स्विच ज्यावेळेस मी ऑफ करेल त्यावेळेस मला सगळ्या लेअर व्हिजिबल होतील, बरोबर. आता पुढील सिलेक्शन टूल मधील आयसोलेट लेअर म्हणजे एखाद्या लेअरवर असलेलं सिलेक्शन किंवा एखादी ऍक्टिव्ह लेअर जर का या सगळ्या लेअर ऍक्टिव्ह असतील, बघा या ठिकाणी याला ऑफ करतो. ऑफ केल्यानंतर ऍक्टिव्ह लेअर म्हणजे या सगळ्या लेयर्स आपल्या ऍक्टिव्ह लेयर्स आहे, इकडे आहे, ही आहे, ही आहे. पण ज्या ठिकाणी आपला पॉइंटर असेल आणि जी लेअर ऍक्टिव्हेट असेल किंवा जी लेअर ग्रे मध्ये असेल ती लेअर ऍक्टिव्ह लेअर असं गृहीत धरून आपण या ठिकाणी आयसोलेट लेअरला फक्त त्याच्यावरती काम करण्यासाठी ती लेअर बघू शकतो. त्याच्यावरती मग आपण रंग किंवा काय कलर वगैरे करायचे असतील, इफेक्ट द्यायचे असतील तर आपण फक्त त्याच लेअरवरती जाऊन काम करू शकतो. त्या व्यतिरिक्त जर का आपण हे स्विच ऑफ केले असता, बघा सगळ्या लेयर्स पॅनल आपल्याला दिसायला लागतील, सगळ्या लेयर्स आपल्याला दिसायला लागतील, पण केलेलं काम आपण ज्या लेअरवर केलं होतं ती आयसोलेट लेअर असणार आहे. तर आपल्याला बघा या ठिकाणी आपण सिलेक्शन म्हणजे इलेप्टिकल किंवा पॉलिगॉन लासो, त्याच्यानंतर rectangular lasso, rectangular marquee tool, त्याच्यानंतर तुमचा लासो टूल आहे, मॅजिक वॉन्ड टूल आहे, क्विक सिलेक्शन टूल आहे. तर ज्या ठिकाणी सिलेक्शन या नावाचा उल्लेख झालेला असेल त्या ठिकाणी सिलेक्शन बघा select all, deselect, reselect आणि इन्व्हर्स या सिलेक्शनचा उपयोग फक्त सिलेक्शन नावाच्या सोबत असलेल्या लेअर वरतीच होणार आहे. आणि लेअर वरती ज्या ज्या लेयर्स, जितक्या लेयर्स असतील त्या सर्व लेअरसाठी सिलेक्ट मधला लेअर हा ऑप्शन ओपन होणार आहे. ज्या नावाच्या पुढे लेअर लिहिलेला असेल, deselect layer, find layer, isolate layer आणि ऑल लेअर. बघा इकडे तुम्ही बघू शकता. तर आता आपण सिलेक्ट मधील पुढील टॉपिक कडे वळणार आहोत मित्रांनो. पुढील टॉपिक कडे वळण्यासाठी मी या इमेज मधील सर्व लेअर डिलीट केले आहेत. बघा आता कलर रेंज आहे. कलर रेंज मध्ये आपण एखाद्या इमेज मध्ये असलेला एक स्पेशल कलर, एक सेपरेट कलर या कलर सॅम्पल टूलच्या साहाय्याने निवडू शकतो. निवडलेल्या रंगाला आपल्याला कुठल्याही प्रकारची इफेक्ट द्यायचे असेल तर फक्त तेवढ्याच रंगावर काम झालेलं आपल्याला दिसेल मित्रांनो. बघा मी परत अंडू करतोय आणि याचा सिलेक्शन झालेल्या पार्टचा भाग मी व्हाईट करतोय. बघा ब्लॅकच्या व्यतिरिक्त या ठिकाणी कुठलाच रंग व्हाईट झालेला नाहीये. ज्या ठिकाणी ब्लॅक येतो किंवा ज्याप्रमाणे मी स्टॅम्प टूलने सॉरी I dropper टूलने या सिलेक्ट मधील कलर रेंजचा इफेक्ट सिलेक्ट केला होता तेवढ्याच ठिकाणी झालेलं सिलेक्शन बघा सिलेक्ट कलर रेंज, त्या ठिकाणी मी ज्या ड्रॉपरनी जो कलर निवडण्याचा प्रयत्न केलाय आणि ओके केलाय त्याच ठिकाणी सिलेक्शन होतंय.
बघा त्या ठिकाणी आपण कलर ऑलरेडी सिलेक्शन केले होते त्यामुळे त्यांनी घेतलं नाही. आपण ओके करू. बघा सिलेक्शन झालंय. कंट्रोल you द्वारे आपण याचे लाईटनेस किंवा याचा ब्राईटनेस कमी जास्त करू शकतो ज्या पार्टवर आपण सिलेक्ट केलं होतं त्या ठिकाणी. बघा बाकी या ठिकाणी कुठलाच प्रकारचं सिलेक्शन, कलर सिलेक्शन झालेलं नाही मित्रांनो. बघा दिसतंय. तर मी एकदा परत हा मेन्यू तुम्हाला ओपन करून दाखवतो. यासाठी कंट्रोल डी मी कीबोर्डमध्ये प्रेस केलंय आणि एफ ट्वेल्व म्हणजे रिवर्ट हा इमेज केलाय. तर या ठिकाणी मी कलर रेंजला सिलेक्ट करतोय आणि लिप्स वरती क्लिक करतोय मित्रांनो. बघा आपण या ठिकाणी बघू शकता हायलाइट झालेला एरिया म्हणजे हा इथं पांढरा झालेला एरिया लिप्स आहे. बघा लिप्स शी रिलेटेड रंग ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी कंट्रोल you दाबून आपण व्हाईट करून बघूया. तर या ठिकाणी त्याच्याशी मिळता जुळता रंग होता, त्यामुळे बघा आपण आता त्याला डार्क केलं. कंट्रोल डी दाबून आपण सी अनसिलेक्ट करून घेणार आहे. बघा ज्या ज्या ठिकाणी कलर रेंजचा उपयोग आपण करून ड्रॉपरने तो कलर पिक करत असू तोच कलर या ठिकाणी कलर रेंजद्वारे आपल्याला निवडता येणार आहे. आता पुढचा जो सिलेक्ट मेन्यू मधील ऑप्शन आहे तो आहे फोकस एरिया. एखादा फोटो काढताना ज्या वेळेस फोकस झालेला एरिया असेल तो एरिया आपल्या कॅमेरामध्ये फोकस करताना आला असेल तर तो याद्वारे आपल्याला सिलेक्ट करता येतो फोकस एरिया. बघा आता यामध्ये काही प्रोसेसिंग साठी वेळ जातोय. प्रोसेसिंग झाल्यानंतर या ठिकाणी येणारा प्रत्येक फोकसमध्ये असलेला एरिया या ठिकाणी क्लिअरली सिलेक्ट झाला आहे. बघा आता ज्या ठिकाणी फोकस एरिया सिलेक्ट झालेला नसेल आणि तोही आपल्याला निवडायचा असेल तर त्यावेळेस प्लस आयकॉन दाबलेला ब्रश आपण घेऊ शकतो आणि तो एरिया सिलेक्ट मध्ये घेऊ शकतो. बघा या ठिकाणी आपण ओव्हरले मध्ये जाऊ आणि बघा केलेलं सिलेक्शन या प्रकारे आपल्याला दिसतंय. आता प्लस ब्रशच्या साहाय्याने आपण तो एरिया सिलेक्ट करणार आहोत ज्या ठिकाणी सिलेक्शन झालेलं नव्हतं. हा एवढा एरिया फोकसमध्ये आहे. याच्याने आपण एखादा एरिया सिलेक्ट करण्यापासून वगळू शकतो किंवा त्याला ऍड करून तेवढा एरिया रिमूव्ह करू शकतो. बघा त्याच्याशी मिळत्या जुळत्या रंगांना म्हणजे फोकस असलेला एरिया या ठिकाणी हाईड होतोय, या ठिकाणी कट होतोय आणि सिलेक्शन झाल्यानंतर त्याला न्यू लेअर वर आउटपुट द्यायचंय, न्यू लेअर विथ मास्क वर आउटपुट द्यायचं मित्रांनो. बघा परत एकदा आपण दाखवूया, याला कलर प्लसच्या साहाय्याने हा एवढा आपण सिलेक्शन करून घेऊया. त्यानंतर पुढे शूज वरती सिलेक्शन करून घेऊया. बघा आता इथं कॅन्सल करतोय मी आणि परत या इमेजला क्रॉप करतोय, क्रॉप करतोय. इमेज मध्ये गेलो, सिलेक्शन केल्यानंतर इमेज मध्ये जाऊन क्रॉप करतोय. बघा आता या इमेजला आपण स्क्रीनवर पूर्ण फुल साईज मध्ये घेऊया आणि सिलेक्ट मध्ये जाऊन फोकस एरिया क्लिक करूया. फोकस एरिया क्लिक केल्यानंतर प्रोसेस होईल काही वेळासाठी आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सने हा जो एरिया सिलेक्ट आहे किंवा जो फोकस एरिया आहे तो या ठिकाणी आपल्याला परत मिळवता आलाय. पण या ठिकाणी या शर्टाचा रंग या ठिकाणून गेला आहे, हाताचा रंग या ठिकाणून गेलाय. फक्त एक ड्रॉइंग केल्यानंतर आपण ते सिलेक्शन मिळवू शकतो. एखादं ड्रॉइंग किंवा एखादं सिलेक्शन आपल्याला काढायचं असेल किंवा त्याशी मिळता जुळता रंग आपल्याला काढायचा असेल तर आपण मायनस ब्रश यूज करून सिलेक्शन काढू शकतो. बघा ठीक आहे, बघा आपण सिलेक्शन परत मिळवूया. आता तुम्हाला लक्षात आलं असेल की फोकस्ड एरिया काय असतो. आता त्या पुढील सब्जेक्ट आहे की सब्जेक्ट आपल्याला फोकस्ड असल्या कारणाने आपल्याला या पिक्चर्स मधील किंवा या इमेज मधील किंवा या कॅनव्हास मधील फक्त सब्जेक्ट कॅप्चर करायचा आहे. तर बघा या ठिकाणी सब्जेक्ट कॅप्चर झालाय. कंट्रोल जे दाबून आपण एक याची लेअर, डुप्लिकेट लेअर तयार करून घेऊ. मागच्या बॅकग्राऊंडची लेअर आपण हाईड करू. बघा आपल्याला किती सुस्पष्ट स्थितीमध्ये कटिंग करून भेटलेला आहे. तर कटिंग करण्यासाठी सिलेक्ट एरिया खूप सुंदर असा पर्याय या सिलेक्ट ऑप्शन मध्ये किंवा सिलेक्ट मेनू मध्ये दिलेला आहे मित्रांनो. त्याच्या पुढचा जो ऑप्शन आहे तो आहे मित्रांनो, आपण याला रिव्हर्ट करूया, म्हणजे ही इमेज पूर्ववत आपल्या स्क्रीनवरती येईल. आता या ठिकाणी सिलेक्ट मध्ये स्कायचा ऑप्शन आहे मित्रांनो. बघा तर स्काय हे कधीही वरच्या साईडला असतं, खांद्याच्या मागच्या साईडला असतं, खांद्याच्या वरती किंवा खांद्यापर्यंत किंवा कमरेच्या वरच्या साईडला असतं. तोपर्यंत आपण फक्त या ठिकाणी आकाशाचाच एरिया सिलेक्ट करतोय. बघा केलेल्या सिलेक्ट असलेल्या एरियाला म्हणजे आकाश सिलेक्ट झालंय. बघा या ठिकाणी स्काय सिलेक्ट झालेला आहे. आता या स्काय मध्ये आपण इथून स्काय रिप्लेसमेंट वापरू शकतो. स्काय रिप्लेसमेंट वापरताना आपल्या इमेज मध्ये चेंजेस होतील. बघा खूप साऱ्या प्रकारे आपण एडिटिंग करू शकतो. बघा, स्काय रिप्लेसमेंटसाठी आपल्याला हा वापरता आला, म्हणजे ज्या ठिकाणी माझा फोटो प्लेन होता, बघा या ठिकाणी प्लेन होता फोटो, या ठिकाणी आपण ड्रॅमॅटिक पद्धतीने स्काय ऍड केला आहे, बरोबर. तर या प्रकारे सिलेक्शन मेनूचा आपण वापर करू शकतो. या पुढील भागात आपण शिकणार आहोत सिलेक्ट अँड मास्क जो मेन्यू आहे तो आपण पुढील भागात शिकणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि याबद्दल काही प्रश्न असतील तर तेही नक्की विचारा. कुठला टॉपिक तुम्हाला समजला नसेल तर कमेंट बॉक्स किंवा कॉल करून मला विचारू शकता. मराठी आणि सोप्या भाषेत शिकवता येणाऱ्या फोटोशॉप दोन हजार सीसी फोटोशॉपच्या या क्लासमध्ये आपले प्रश्न माझ्यासमोर कमेंट किंवा कॉलमध्ये आपण मांडू शकता. आपण आपल्याला मी याचा चांगल्यात चांगला आणि लवकरात लवकर उत्तर देण्याचा प्रयत्न करेल आणि त्यावर व्हिडिओ बनवेल. किंवा तुम्हाला कुठल्या विशिष्ट टॉपिक वरती मराठीत व्हिडिओ पाहिजे असेल तर कृपया कमेंट किंवा कॉल करून मला तुम्ही कळवू शकता. हा व्हिडिओ पाहिल्यासाठी सगळ्यांचे धन्यवाद. कमेंट करा, लाईक करा व्हिडिओ बघत असताना आणि मराठी मित्रांबरोबर जरूर शेअर करा. धन्यवाद.